माझी आई मराठी निबंध. आई म्हणजे आई असते, दुधाची साई असते, लेकराची माय असते, आपल्यासाठी तर ती तलवारीची ढाल असते. माझी आई असं बोलतो तरी मन जसे प्रेमाने भरून येते. आई या शब्दातच जणू काही सर्व विश्व सामावलेलं आहे. माझी आई मला खूप आवडते आणि मी तिच्यावर खूप प्रेम करतो आणि तीही माझ्यावर खूप प्रेम करते. माझी आई एक गृहिणी आहे. आमच्या घरातील प्रत्येक काम ही माझी आईच करते. तिचं प्रत्येक काम नीटनेटकं आणि स्वच्छ असतं. तिच्या दिवसाची सुरुवात आमच्या सर्वांच्या उठण्या अगोदरच होते. मी उठतो तेव्हा तिची अंघोळ होऊन ती छान देवपूजा करत असते. तिला पाहिले की मलाही प्रसन्न वाटते. माझ्या दिवसाची सुरुवात तिच्या आशीर्वादानेच सुरू होते. माझी आई खूप शांत स्वभावाची आहे. तिला घरातील भरपूर कामं असतात, पण ती कधी चिडचिड करत नाही. सगळी कामे प्रसन्न मनाने करत असते. माझीच अभ्यासावरून नेहमी चिडचिड होते, पण ती कधी रागावत नाही. आम्ही तिला समजावून घेणे गरजेचे आहे, पण तीच आम्हाला सर्वांना समजावून घेते. तिच्यावर छोट्या छोट्या कारणांवरून घरातील सगळे चिडत असतात. आपल्याला नेहमीच सुट्टी मिळते, पण आईला कधीही सुट्टी नसते. ती आजारी पडली तरी घरातील सर्व कामे तशीच असतात आणि तिला उठावंच लागतं. कधी कधी मला तिचं खूप कौतुक वाटतं. माझी आई खूप शिस्तप्रिय आहे. आम्हीही तसेच वागावे हा तिचा नेहमीचा आग्रह असतो. आपापली वस्तू सर्वांनी व्यवस्थित जागेवरच ठेवायची, नाहीतर ती नेहमीच रागावते. ती घरातील काम आवरल्यावर नेहमी छान पुस्तके वाचते. वाचन हा तिचा छंद आहे. ती नेहमीच आम्हाला नवनवीन माहिती सांगते. माणसाने आपले विचार नेहमी चांगले ठेवावे व चांगला माणूस बनावे असे तिचे म्हणणे असते. अशी माझी आई खूप छान आहे. ती मला खूप आवडते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.